नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने महत्त्वाचा शासन निर्णय जाहीर करून एप्रिल महिन्याचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यासंदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय जाहीर केला आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून एप्रिल महिन्याचे पैसेसुद्धा लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये फक्त आणि फक्त डी बी टीच्या माध्यमातून जमा करण्यात येतील असं या ठिकाणी राज्यातील सर्व लाभार्थ्यांना सूचित केलेलं आहे. त्याचबरोबर अनेक लाभार्थ्यांचे पैसे हे अद्याप पेंडिंग का आहेत या संदर्भात सुद्धा महत्त्वाची बाब या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेली आहे. मित्रांनो, ला संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा न होण्याची सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांची डी बी टी ॲक्टिव्ह नाही. आता अनेक लोक असे म्हणतात की सर, आमची डी बी टी ॲक्टिव्ह आहे, आम्ही आमचं आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक एकमेकांना लिंक केलं आहे, परंतु तरीसुद्धा आम्हाला पैसे आलेले नाही आहेत. एक लक्षात ठेवा, महाराष्ट्र शासनाने महिन्याच्या पाच तारखेला संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे म्हणजे त्याला पगार म्हणतात, हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पाच तारखेपर्यंत जमा व्हावे असं शासन निर्णयाच्या माध्यमातून सूचना किंवा माहितीसुद्धा दिलेली आहे यापूर्वी. आणि त्याच अनुषंगाने आत्ता पाच तारखेला हे पैसे जमा न होता अकरा तारखेला हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाने शासन निर्णय जाहीर करून महत्त्वाची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. अतिशय महत्त्वाचा एक टॉपिक या ठिकाणी क्लिअर करतोय की संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे वाढावे यासाठी राज्य सरकारला धारेवर धरून राज्य सरकारच्या समोर आंदोलनाचा इशारा करून बच्चू कडू संजय गांधी निराधार अनुदान योजना त्याचबरोबर दिव्यांग अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक लढा उभा करत आहेत. कारण मित्रांनो, जर समजा तुम्हाला हे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे फक्त पंधराशे रुपये मिळावे असं जर वाटत असेल तर अजिबात बच्चू कडू यांना सहकार्य किंवा सपोर्ट करू नका. परंतु मित्रांनो, तुमच्यासाठी कोणीतरी एक लढा उभा करतोय, आंदोलन करतोय, तर त्याला सहभागी किंवा त्या आंदोलनाला पाठिंबा देण्याचं काम तुमचं सर्वांचं आहे. कारण मित्रांनो, तुमच्यासाठी एक नेता उभा राहतोय, त्यासाठी तुम्हाला काहीतरी हालचाली केल्या पाहिजे. एक अशी एक कमेंट्स आपल्याला आली होती की जर समजा आम्हाला बच्चू कडू यांना सपोर्ट द्यायचा असेल किंवा द्यायचा तर नंतर त्यांनी जर पलटी मारली तर काय? हे एक लक्षात ठेवा, जर तुम्ही असं जर बोलताय तर तुम्ही नेतृत्व करून बघा, तुमच्या बरोबर सगळे लोक पाठीशी उभे राहतील. आता संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे सहा हजार रुपये होणं अतिशय महत्त्वाचे आहेत. तर हा बाबीचा विचार करता हे सहा हजार रुपये मिळण्यासाठी वेगवेगळ्या स्टेपच्या माध्यमातून वेगवेगळ्या कार्यपद्धतीतून ह्या योजनेला जावं लागणार आहे. ही मोहीम खूप मोठी आहे, हा विषय खूप मोठा आहे, परंतु हा जर विषय आता जर झाला नाही तर यानंतर होणार नाही. म्हणून सहा हजार रुपये व्हावे यासाठी सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. तर आजचा महत्त्वाचा विषय म्हणजे महाराष्ट्र शासनाने जो शासन निर्णय जाहीर केला आहे त्या शासन निर्णयामध्ये या अगोदरच त्यांनी डिसेंबर महिन्यापासूनचे पुढचे जे विशेष सहाय्यकारी जे योजना आहेत त्या सर्व योजनांचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यासंदर्भात महत्त्वाचे आदेश दिलेले आहेत. त्याच अनुषंगाने मार्च महिन्याचे पैसे सुद्धा लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटीद्वारे हस्तांतरित झालेले आहेत, जमा झालेले आहेत. आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून आता एप्रिल महिन्याचे पैसे सुद्धा त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावेत, होत आहेत, अशा पद्धतीची सूचना किंवा माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून शासन निर्णयाच्या माध्यमातून सर्वसामान्यांना या ठिकाणी दिलेली आहेत. मी या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगतोय की एप्रिल महिन्याचे सुद्धा पैसे आत्तापर्यंत सुद्धा जसा शासन निर्णय आज आलाय, पण बच्चू कडू यांनी जर आंदोलन नसतं केलं, यांनी ॲक्शन जर घेतली नसती तर हा जो अकरा तारखेचा दिवस जो उजाडला आहे तो सुद्धा उजाडला नसता, खूप लेट झाला असतं. कोणीतरी काहीतरी करतंय आपल्यासाठी याची जाणीव ठेवून आपण सुद्धा सपोर्ट केला पाहिजे. एक लक्षात ठेवा, अनेक लोकांचे पैसे दोन दोन तीन तीन महिन्यापासून येत नाहीत. काही लोकांचे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च सुद्धा पैसे आलेले नाहीत. अनेक लोक आपल्याशी फोनद्वारे किंवा कमेंटद्वारे माहिती आपल्याला विचारतात की सर पैसे कधी येणार. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्वांना एक विनंती करतोय की यासाठीच आंदोलन सुरू आहे, यासाठीच एक लढा उभा होत आहे, तर त्यासाठी सपोर्ट करा. पाच तारखेला सर्व पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे अशी राज्य सरकारने घोषणा करून सुद्धा संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे पाच तारखेपर्यंत प्रत्येक लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा का होत नाही असा जाब राज्य सरकारला विचारणारा एकच नेता बच्चू कडू सध्या आपल्यासाठी काहीतरी करत आहेत. तर मी पुन्हा पुन्हा सांगतो की त्यांना सपोर्ट करा, कारण आता नाही तर कधीच नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून दोन महत्त्वाच्या बाबी स्पष्टपणे सांगायच्या होत्या. एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे एप्रिल महिन्याचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये देण्यासंदर्भात राज्य सरकारने निर्णय घेतलेला आहे आणि हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याच्या अगोदर स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये ट्रान्सफर होतात आणि त्यानंतर संबंधित विभागाला, संबंधित बँकांना हे पैसे वर्ग केले जातात. तर राज्य सरकारच्या माध्यमातून ठराविक रक्कम जी आहे ती त्या बँकेमध्ये हस्तांतरित केलेली आहे. एक दोन दिवसामध्ये एप्रिल महिन्याचे पैसे सुद्धा संबंधित विभागाच्या माध्यमातून सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होतील. ही एक महत्त्वाची बातमी, महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगायची होती. आणि यानंतरचा पुढचा मुद्दा एक सांगायचा होता म्हणजे बच्चू कडू यांनी संजय गांधी निराधार अनुदान योजना म्हणजेच दिव्यांग अनुदान योजनेसाठी सहा हजार रुपयासाठी जो लढा उभा केला आहे त्याला सर्वांनी सहकार्य आणि सपोर्ट करायचा आहे. त्यांनी दुसरा सुद्धा कर्जमाफीचा सुद्धा विषय घेतलेला आहे. या सर्व गोष्टींचा आपण आपल्यासाठी फायदा करून घ्यायचा आहे, म्हणून अशा लोकांना आपण सहकार्य करायचं आहे. या दोन महत्त्वाच्या बाबींवरती माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व नागरिकांसाठी, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, दिव्यांग अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, त्याचबरोबर जेवढ्याही विशेष सहाय्य योजना आहेत त्यांच्या सर्व लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असल्या कारणाने ही व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.